तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या दुसऱ्या दिवसाच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आपण आलेलो आहेत मॅट्रेस क्लिनिंगसाठी आज. बघा, मॅट्रेस आपल्याला फोम वॉश करून द्यायची आहे. मॅट्रेसवर या खूप धूळ झाली होती, त्याच्यामुळे आपल्याला ऑर्डर आली होती. मग काय, याला वॉश केलं. वॉश केल्यानंतर थोडंफार त्याला घासलं आणि घासल्यानंतर मशीननी ओढून घेतलं. हे बघा, अशा प्रकारे ओढल्या जातं. आणि मॅडमला दाखवलं, मॅडम म्हणल्या खूप छान सुंदर केलेली आहे तुम्ही. आणि दाखवल्यानंतर हे बघा, फायनल लुकीचा असा होता. परत मी आता लिफ्टची वाट पाहतो आणि लिफ्टनं खाली आलो. परत खाली आल्यानंतर खूपच लांब गाडी लावल्यामुळे पाय पाय चालत जावं लागलं. हे बघा किती मोठा रॅम्प आहे, याच्याहून खाली उतरलो, कारण प्रोजेक्ट खूप मोठा होता, एकदम मोठी इमारत होती. हे बघा किती मोठी इमारत होती. इथून असं जावं वाटून गेलं, मस्त असं भारी झाडं हे ते असं मस्त लावलं होतं साईडनं, एकदम सुंदर असा इमारत होती. पण ठीक आहे, शनिवार असल्यामुळे आज उपास होता. मग काय, मारली गाडीला किक, निघालो परत घराकडे. घराकडे निघाल्यानंतर मग घरी पोहोचलो, मस्तपैकी दुकानाहून दही घेतला आणि मुल्याक चिप्स घेतला खायला. साबुदाणा खिचडी बघा झाली नव्हती, पण परत करायला लावली. गेल्यावर मस्त गरमागरम दही, साबुदाणा खिचडी आणि हिरव्या मिरच्या मस्तपैकी खाल्लं. दुसरं काम असल्यामुळे मग थोडासा चहा घेतला आणि गेलो दुसऱ्या कामावर. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल.